निळे निशान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर यांनी यावल ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता त्या ठिकाणी रुग्णालयाची अतिशय दयनीय अवस्था पाहण्यास मिळाली. रुग्णालय परिसरात घाणीचे साम्राज्य पसरलेले असून डॉक्टर्स, वैद्यकीय अधीक्षक सतत गैरहजर असल्याचे समजते. कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी निळे निशान सामाजिक संघटनेच्या वतीने यावेळी करण्यात आली. मागणी मान्य न झाल्यास निळे निशान सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. निळे निशान सामाजिक संघटनेचे संस्थापक आनंदभाऊ बाविस्कर यांनी यावल ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता त्या ठिकाणी अतिशय घाणीचे साम्राज्य दिसून आले. तसेच यावल ग्रामीण रुग्णालय येथे जनतेला सुखसुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. तेथे डॉक्टर, वैद्यकीय अधीक्षक गैरहजर असतात. यावल ग्रामीण रुग्णालयाला कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी मिळावे याकरिता पाठपुरावा करून मागणी करून वेळेत कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी उपलब्ध न केल्यास निळे निशान सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. याचबरोबर यावल ग्रामीण रुग्णालयाची चौकशी करून सतत गैरहजर असणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर, निळे निशान सामाजिक संघटनेचे यावल तालुका अध्यक्ष विलास तायडे, फैजपूर विभागीय अध्यक्ष अनिल इंधाटे, नंदा बाविस्कर, विशाल भालेराव, शेख अन्सार आदी उपस्थित होते.